हे करून
मोठा होता.
ये ये पटकन पोरांना.
बघू इकडं आण. मला नाही दोन फक्त झाला असेल.
कोण अभि हा चल चला चला
हबीबी come to Konkan.
तर नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. तर मंडळी, मी प्रथमेश तुमचं स्वागत करतो आजच्या नवीन व्लॉगमध्ये. तर मंडळी, वाड्याकडे चाललो आहे कारण की आता पाऊस थांबला आहे. दोन दोन तीन दिवस झाले पाऊस नाही आहे. तर भात झोडायचं सुद्धा राहिला आहे आणि कापायचा राहिला आहे थोडा. तर तिकडेच चाललो आहे वाड्याकडे शेतावर भात झोडायला. तर चला जाऊया. पहिले दिवाळी संपायच्या अगोदर म्हणजे शेतीची कामं होऊन जायची, भात झोडणी वगैरे. आत्ता बघा दिवाळी संपली तरी कामं काय झाली नाही. पावसामुळे सगळी कामं म्हणजे वाढत चाललीत. हे बघ इकडे झोडत आहेत, आवाज येत असेल तुम्हाला. झोडायचं झोडायचं काम चालू आहे. बॉटल आणलेली आहे तुम्ही. तर चला मंडळी, आपण पण भात जोडूया.
आता हे झालं नाही.
माणसाची तिन्ही ट्रॅक्टर किती
यार त्यांच्या पाण्यासाठी काय केलेला
कड्यातनं पाईप लावतात. चार
काय काय
चार पाहिली नाही भात.
राहून द्या, गावाच्याच नाही.
पण दारसं चांगलं व्हायचं ते सुद्धा चांगलं नाही झालं.
या भात जोडायला या शेतावर. हे बघा, ही झोडायचं सगळं आम्हाला आता पूर्ण. हे बघा, आधुनिक श्रावणी आले.
हे बघा गाईस, वाशिष्ठीची लस्सी आणली आहे.
कसली अशी शिशी वाशिष्ठी कशात काय काय
वाशिष्ठी काना कानात कोकण. सगळ्यांनी पिया. काना कानात कोकण.
काढा काढा
हे बघा, हे बघा,
ही आदू हे बघ.
काढा तो पण
मंडळी लस्सी आणली नाही, लस्सी
सगळ्यांनी सपोर्ट करा
तुमचा भात इकडे उठतोय मग भात
कुणाला मला
वाशिष्ठीला.
तो मग काय आहे?
पागल ट्रायपॉड आहे, ट्रायपॉड.
समजतं काय तुला? मी कुठे घेतलं?
ए हे पतोमध्ये नाही आहे ना, आपलं काय बोलतो ते गोप्रोच आहे ना हे.
नाही. मंडळी आता भात जोडून ड्रिंक ब्रेक झालाय. हे बघा सगळे ड्रिंक घेत.
या लस्सी पियाला सगळे ड्रिंक घेत आहेत, तुम्ही पण घ्या.
थोडा ब्रेक घेऊया, मग परत सुरुवात करूया. जास्त नाही तर थोडंसं राहिलं.
घेऊन येतो आम्ही जातो.
हा पवन बघा तुम्ही जोडीने एकटा.
घेऊन आम्ही जातो.
काला होते तर.
या लस्सीन चक्कर येते,
परत उदरत
मँगोवाली पण होती, पण ती तीसला होती.
उलटी सारखं वाटतं मला या लस्सी.
मंडळी लस्सी प्यायला या, लस्सी प्यायला.
खड्ड्यात मग मरा
लस्सी प्यायला ये म्हटलं माय,
हा तर पागलच आहे, काय पण बोलतो मंद.
काय काय काय
अजून या बाजूला आहे बरं.
लस्सी प्यायला ये म्हटलं माय.
आधीची चप्पल एकदम आता टाकू काय रे ते?
आईच गेली तिकडं.
हो.
कधी गेली?
आत्ता मगाशी गेली. टाकू काय रे तुझी चप्पल?
ती कशी बघ
जा बाबा ना रे.
काय
न्यू ब्लॉगर आलाय आपल्याकडं
नाही, काय नाही.
नवीन ब्लॉगर श्रावणी राकेश सकपाळ,
चल.
काय किंमत त्याची?
सरदेसाईंचा वाडा.
आणि हा फट्टू ब्लॉगर.
रुपये.
वाघ आला घाबरणारा.
काय माहिती.
कोणता वाडा बाबू?
ठीक आहे, ते असेल वर किल्ले.
सरदेसाईंचा वाघ.
हा
तर मंडळी पाऊस उठलाय बघा. तर पटापट आता काम करायला लागेल आम्हाला, नाहीतर हा पण भात भिजेल. तर चला पटापट सोडून टाकू. मोबाईल ठेवा रे, मोबाईल ठेवा.
माले.
तर मंडळी पावसामुळे भात भिजले आहे. बघा काय आलंय, हे बघा,
कंटेंट.
मम्मी आले घरात?
नाही अजून तो आलाय कुठं?
हा,
हे बघा मोड आलेत.
तर थंड आणलाय परत एकदा ड्रिंक ब्रेक.
म्हणजे काय काय भात खराब झालाय.
काय काम न करता ड्रिंक ब्रेक झालेला आहे.
या.
दे इकडं.
हे बघा मोड आलेत.
अरे दे ना, दे ना, ते स्टँड.
काय
ए ए पोरी, हा गोंडा बघ बाबा.
त्याला सांगते खाज लागल
कोण आला मावशी.
ए, इकडं बघा.
म्हणून.
केलं चालू?
काय?
काय चालू.
हो,
केलं.
मी दिदीशी बोला ते झोडतोय भात. कुठला आहे का?
तुला खात लागेल,
काढ आहे त्यातून.
हे खात लागेल बाबू.
ए मामा, फोन बघ.
हे आधीची करू
म्हणजे काय झालं?
ए मामा, धर ना, मावशी बोलती.
जरा जवळ येऊन मार.
हॅलो,
भीती वाटते.
बोल. हाय, उठलाय.
काय रोज लागतोय.
पाऊस आहे की पाऊस कशाला हवा आता?
हम्म. टांग्या हात सांभाळून घाल. हा बघ.
ये ये तू,
अरे ये झटक.
हा बघ.
ये तू. तेव्हा झाले असते.
अशी मारलीस ना कशी झटकायची, मग भात खाली पडतो.
पण एकदा अशी फिरवायची बाबू.
आणि अशी फिरवायची, वाशी वासरी वासरी गोल गोल.
एकदा ही अशी सोडायची, एकदा अशी इकडे हाती फिरवायची.
कशाला झोप म्हणणी काढाय माणसा जा दी म्हणणी.
थांबू का?
तर मंडळी भात सोडून झालेला आहे फायनली.
या किती आहे? तीन का?
ओ
हे बघा पूर्ण उडवी म्हणजे अर्धी उडवी होती ते खाली करून झालेली आहे. झाले सगळे झोडून. आता हे परत माचावर ठेवायचेत. आणि इकडे बघा काय काय भात भेटले आम्हाला. इथे पेंड्या आहे बघा,
कशाला
पेंड्यांना मोड आलेत परत.
हे फुकट आहे सगळं.
कोण मामा जे तुला चॅलेंज दिलं करू शकतोस का? भात झोडणी
हे बघा पूर्ण हे भाताला मोड आले.
होतो मग तू करू शकतोस? चॅलेंज कधी बस भेटत पण नाही.
आदू गाणं बाय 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 काय करते?
आदू बघ, मी आदूला सोन्याचा ब्रेसलेट बनवते.
ब्रेसलेट बनवते. आदू आदू सोन्याचे ब्रेसलेट बनवते तुला.
तुला डोक्याची करायचं म्हणून देऊ काय
खूप आहे माझ्याकडे.
कसा बनवशील
हातान सोन्याचं ब्रेसलेट बनवलंय.
दाखव. हे बघा भाऊबीजचा गिफ्ट. आदू आदू तुझ्यासाठी खास.
अरे हात नीट कर जरा.
आदू शिर शिर.
शिरला तर बरं. शिरला शिरला. हा चैन पण बनवते, थांबा चैन बनवते.
अरे खतरनाक आदू दाखव.
रावडी
पंढरी शेठ सो सोन्याचा ब्रेसलेट बघू देस, चेहरा दाखव, खुश बघा काय तू. <laughs> आवडला ना
काय काढा
बनवायची.
पंढरी शेठ?
सोन्याचा पाच
दाखव काढा दाखव.
चढा एकदम.
चेन चेन पचास तोला. या
ए भरता रे ते तुकडा कर उद्यापासून
जरा गोणीत भरून घेऊया आता भात.
परत इथे याय नको.
पण तो वरचा वरचा घेऊन जमी होतो आणि ना एवढं वाढून हा मार ना.
कुठला अर्धा कर अर्धा कर.
हा बाबू,
तर मंडळी झोडून झालेला भात आता गोणीत भरतोय आम्ही बघा.
दे ना. आणि आजची शूटिंग मी केली.
हा
आजची शूटिंग मी केली.
काय म्हणतेस?
काय नाही,
जरा बोल.
आजची शूटिंग मी केली.
मग
ऑस्ट्रेलियाची बॉलिंग आहे.
बघा हे झोडून झालेले पेंडे आता परत त्याच्यावर माचा लावायचे.
मग गणपतीत पण होत बघ मग.
काय घेऊ तू ना तू त्याला
नको
मंडळी संतोष मामान गोणी घेतला नाही बघा, संतोष मामा निघालाय.
कशाला
हो जरूर तुम्हाला.
काय नाही.
हे बारकी दे.
ठीक ठीक.
आवी आता घरी.
ते मी घेऊ काय तुम्ही मी घेऊ काय फोन अरे घेतो की.
काय नको नको मी घेतो की.
माझं तेवढा भात झाडून घ्यायला.
बाबू.
अंबाडे अंबाडे बघ अंबाडे.
तर चला घरी जाऊया. ते सगळे घेऊन घरी घेऊन जायचं जायचं आहे आता आणि जेवायचं पण टाईम झाला आहे.
मग आता घरी जाणार ना?
तर चला पटापट काम उरकून जेवायला जेवायला जाऊ.
इथं गुगल विचारले मी फोन.
तर गाईज पुन्हा वाडाकडे चाललोय, कारण की गोणी आणायच्यात अजून परत भाताच्या.
गाईस मला कसं वाटतंय संतोष मामा तुमच्यासोबत आहे गाईस.
हा
संतोष मामा सोन्याची चेन घालून आलाय. तुला माहिती का?
संतोष मामाचा संतोष मामाचा भाचा बघा.
फुल सोन्याने सजलाय.
तर मंडळी झोडलेला भात आता हे बघा, हे पेंडे आहेत, तर आता माचावर लावतोय आम्ही.
सोन्याचं पान पडला. तर सोन्याचं पान पडला.
हा ते नंतर करू आता.
गरम करून लावला मी.
बाहेर आणला
तर चला माचावर लावून घेऊया पटापट, जेवायला जायचं परत.
काय काय नाही
तर आम्ही झोपू शकतात
कशात पेंड्या
नाही प्लास्टिकवर किंवा असो. संतोष मामा
ठेवून असं पटू
ठेव. हे बघा हे बघा,
दगड होता.
जा तो विसरा आहे ना, नाही तर काय
अगं तो अजून जड होईल त्याला.
हलतो हल हलतोय हलतोय.
हो.
नको घेऊ, राहू दे, ठेव, हे ठेव.
बाबू ठेव, मी आणते.
उतर होतो मग आता उतर.
हा हा. तर मंडळी सगळं काम झालेलं आहे इथं इथले, तर घरी निघालो आम्ही. तर चला बोचका घेऊया आणि जाऊया.
इकडे घे.
ए झाकण लाव पतू मग.
लाव.
पुन्हा देव.
अरे लाव तुरुंबाव. अरे अरे भर.
चला अजून त्याला हात लाव जरा. बाय घरापर्यंत जाईपर्यंत चालू नको ठेव, बंद कर.
हम्म करू.
तर मंडळी व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओत.